पोलीस अधिक्षक कार्यालयामध्ये आज प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साह व आनंदमयी वातावरणात साजरा करण्यात आला. पोलीस अधिक्षक डॉक्टर सौरभ त्रिपाठी यांच्या हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रीय ध्वजाला मानवंदना देण्यात आली. यावेळी पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस अधिक्षक डॉक्टर सौरभ त्रिपाठी यांनी नगरकरांना प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. पाहूया पोलीस अधिक्षक कार्यालयातील काही क्षणचित्रे.
शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी. सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरम्.
वन्दे मातरम्, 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 वन्दे मातरम्.
गार्ड बगाल शाह फाइव में दाना चलेगा, दाना बड़ा गार्ड बाय से चल प्राण विश्राम.
सर्व Ahmedngar वासियांना आमच्याकडून खूप खूप प्रजासत्ताक दिनाची हार्दिक शुभेच्छा.